मक्का हमीभाव खरेदी केंद्र चालु नसल्याने व्यापार्‍यांकडुन शेतकर्‍यांची लूट. शिवभक्त सचिन पाटिल फटाले. यंदा पावसामुळे खरीप हंगाम पूर्णपणे खराब झाला असून उर्वरित मक्याची शेती कापणी करून मळणी यंत्राद्वारे मक्का काढून विकण्यासाठी शासकीय हमीभाव खरेदी केंद्र चालू नसल्याने खासगी व्यापाऱ्यांना विक्री करत आहे. मात्र या खासगी विक्री केंद्रावर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर लूट केली जात असल्याचे दिसून येत आहे. प्रति क्विंटलच्या पाठीमागे 1600 ते 1700 ग्रॅम मका शिल्लक घेतली जात आहे. मका शासकीय हमीभाव 2400 रुपये असूनही व्यापारी 1200 ते 1700 रुपये क्विंटल मका खरेदी करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. शेतकऱ्यांची ही होणारी लूट थांबवण्यासाठी शासनाने मक्का हमीभाव खरेदी केंद्र चालू करावे अशी शिवभक्त सचिन पाटील फटाले यांची मागणी आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.